हॅलो, हाय, सर्वांना नमस्कार, सर्वांना Shri Swami Samarth. Welcome back to my channel. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल, असायलाच हवेत. इथे माझ्या आज शनिवारची क्लिनिंग चालू आहे. शनिवारची असं म्हणतात नाही का की घरातील जाळी जळमटं वगैरे काढून टाकले पाहिजे, त्याच्यामुळे घरातील नकारात्मकता कमी होते. त्याच्यामुळे मग आज विचार केला की शनिवार आहे आणि घरात थोडेफार जाळ्या दिसल्या मला एक दोन ठिकाणी, तर मग विचार केला की नाही का घरातील जाळी जळमटं काढावी म्हणून उठले सकाळी, चहा पिले, मुलांना थोडंसं खाऊ घातलं, त्यांचा खाऊ, आणि मग इथे लागलेली आहे मी कामाला क्लिनिंगच्या. डायरेक्ट क्लिनिंग करावं म्हणून. तर मी सगळे आतमध्ये आधी आतलं घर घेतलं आहे, झाडू मारत आहे कोपऱ्यांमध्ये वगैरे सगळी जाळी जळमटं काढण्यासाठी. तर आतमध्ये जाळी जळमटं काढत आहे. तुम्ही बघू शकताय झाडू दिसत आहे. माझ्याकडे शूटिंग करायला कोणी नाही, व्हिडिओ म्हणजे मोबाईल कॅमेरा धरायला कोणी नाही आहे, तर मीच एकटी स्टँडला ठेवून करत आहे. माहिती नाही कसं शूट होत आहे, पण झालं आहे. जे झालं आहे ते मी तुम्हाला ओरिजिनली पाठवलं आहे, फास्ट फॉरवर्डमध्ये पाठवलेलं आहे, हे पाहू शकता. नंतर मी बाहेर आले, आतलं झालेलं आहे किचनमधलं सर्व, तर मी बाहेर आलेली आहे. बाहेर पण हे पाहू शकतात तुम्ही, बेडवर ठेवलेला आहे टेबल, आणि मग पुसून झाडून घेत आहे सगळे कोपरे वगैरे, जाळी जळमटं काढत आहे. आणि खरं सांगू, घरातलं वातावरण खरंच सांगते एकदम पॉझिटिव्ह वाटत होतं जाळी जळमटं काढल्यानंतर. उगीच म्हणत नाहीत लोकं नाही का, घरातली जाळी जळमटं नकारात्मकता दर्शवतात म्हणून. घरात जाळी जळमटं असले की नकारात्मकता वाटते थोडंफार. तुम्ही करून बघा, घरातली जाळी जळमटं काढल्यानंतर तुम्ही पण अनुभवून बघा किती शांत वाटतं घर, एकदम थंडगार, मन शांत वाटतं. इथे माझा फॅन खराब झालेला आहे, तर फॅन पण स्वच्छ करायचा होता. बघू एकटीला येते की नाही, पॉसिबल आहे की नाही फॅन स्वच्छ करायचं. इथे थोडीशी लाईटीला माझ्या झाडूचा धक्का लागला, तर ती लाईट थोडीशी क्रॉस झालेली आहे. सर्व मुलांना आणि आईला मी बाहेर गॅलरीमध्ये काढलेला आहे आणि मग झाडून काढत आहे, नाहीतर मुलांना ॲलर्जी होईल धुळीची, म्हणून मी बाहेर काढलेला आहे त्यांना. आणि एकटीच झाडत आहे, त्यामुळे दरवाजा बंद करून घेतलेला आहे. मुलं मध्ये मध्ये येतात, टेबल ओढ, हे ओढ, ते ओढ करत असतात, त्याच्यामुळे मी त्यांना बाहेर काढलेला आहे, कडी लावून घेतली आतून, मग जाळी जळमटं काढत आहे. इथे फॅन पण स्वच्छ करायचा होता, फॅनसाठी मी आतून खुर्ची आणली.
घरातून आतून खुर्ची आणली आणि मग फॅन स्वच्छ करायचं ठरवलं, तरी पण हाताला ते पोचत नव्हतं. मग येडंवाकडं थोडंसं केलं स्वच्छ. नंतर मग आईला आतमध्ये घरामध्ये बोलवलं, मग खुर्चीवर टेबल ठेवला आणि आईला पकडायला लावलं. मग नंतर फॅन स्वच्छ करून घेतलेला आहे. हे पहा, मला येत नाही आहे हाताला, तरी पण येडेवाकडं करून घेतलेलं आहे स्वच्छ. आधी थोडंसं घाण काढून घेतलेली आहे. म्हणलं मुलं घरात यायच्या आधी थोडीशी घाण काढून घ्यावी, म्हणजे मोठी मोठी घाण काढून घेतलेली आहे फॅनची. मोठी मोठी घाण म्हणजे त्याला ते माहिती नाही, आपण जे फोडणी वगैरे देतो तर ते येऊन बसतं चिकटपणा, ते मोठी मोठी घाण काढलेली आहे. एका कडेकून एकाच पात्याच्या एकाच साईडला असते घाण, ती घाण काढून घेतलेली आहे. नंतर इथे मी थोडंसं भाजी बनवत आहे जे दुपारच्या जेवणासाठी. तर बटाटे उकडून ठेवलेले होते, पीठ मळून घेतलेलं होतं. इथे मी बटाट्याची भाजी बनवणार आहे. कांदा चिरून घेतलेला आहे, 2 कांदे चिरून घेतलेले आहेत, छोटे छोटे 2 कांदे चिरून घेतलेले आहेत. घरामध्ये दिवाबत्ती नाही, देवपूजा नाही, तर घर असं वसवसल्यासारखं दिसतं. म्हणून म्हणलं विचार केला नाही का, थोडंसं जे आपल्याने पॉसिबल आहे सध्या परिस्थितीमध्ये ते तरी गोष्टी करायला पाहिजे, जेणेकरून घरातली नकारात्मक कमी होईल आणि घर वसवसणार नाही. त्याच्यामुळे मग ते फॅन पुसून घेतलं, घरातली जाळी जळमटं काढली शनिवारची. आणि शनिवारचं हे काम करायलाच पाहिजे. केंद्रामध्ये सांगतात शनिवारची घरातली तुम्ही जाळी जळमटं काढा, घरामध्ये पॉझिटिव्ह वातावरण तयार होतं, पॉझिटिव्ह लहरी तयार होतात. इथे मी 3 तुम्हाला सांगितलं होतं ना की बटाटे उकडून घेतले होते, त्याच्या 3 बटाट्याची साली वगैरे काढून घेतले, कट करून घेतलेला आहे. त्यात आपल्याला बटाट्याला फोडणी द्यायची आहे, त्याच्यासाठी बटाटे छोटे छोटे पीसमध्ये कट करून घेत आहे इथे. आणि कढाई गरम व्हायला ठेवलेली आहे. हे बघा, आपल्या हातात जेवढं शक्य आहे तेवढं करायला पाहिजे. माझी लहान मुलं असल्यामुळे मला एवढं असं म्हणजे शक्य होत नाही की मी भरपूर असं काही करावं, पण जेवढं पॉसिबल होतं तेवढं मी करत असते, जे माझ्या हातामध्ये आहेत. 2 मुलांना सांभाळून लहान, आणि बरीचशी कामं पण असतात माझी घरची, कपडे भांडे वगैरे स्वयंपाक वगैरे सर्व मुलांना सांभाळूनच करावं लागतं. ह्या पण गोष्टी मॅनेज कराव्याच लागतात कधीमधी. आणि मोठी अंथरुणं पांघरणं पण 1-2 दिवसात धुणार आहे. सध्या आज एक धुवून टाकलेलं आहे मोठं ब्लँकेट, ते धुवून 2-3 महिने झाले होते, तर आज धुवून टाकलेलं आहे. थोडंसं असं म्हणजे नाही का खराब झाल्यासारखं वाटलं ते, त्याच्यामुळे ते धुवून टाकलेलं आहे. आणि लहान लहान गोधड्या तर आम्ही धुतोच 15 दिवसाला वगैरे, 10 दिवसाला 15 दिवसाला, पण मोठ्या ब्लँकेट एकदम ओझं असतं ते भरपूर, ते उचलत नाहीत, तरी पण ते 2-3 महिन्याला एकदा धुवून टाकतो. तर आज धुवून टाकलेलं आहे एक. आता उद्या परवा सगळे धुवून टाकणार आहे आतरुणं पांघरुणं वगैरे. आमच्या इकडे कोणी वारले असल्यास ते सुतक काढतात. सुतकामध्ये सर्व घर स्वच्छ करतात, अंथरुणं पांघरुणं वगैरे. तर मी पण करणार आहे, ते तुम्हाला दिसेलच पुढच्या 1-2 दिवसामध्ये. इथे मी टोमॅटो वगैरे कट करून घेते. आधी तेल गरम केलं, तेलामध्ये जिरे मोहरी टाकले, कांदा टाकला, कढीपत्ता टाकलेला आहे. ते चांगलं परतवून घेते आणि बारीक अर्धा टोमॅटो टाकणार आहे त्याच्यामध्ये भाजीमध्ये. खूप छान भाजी होते, चवीला पण खूप भारी लागते. लग्नामध्ये वगैरे अशीच भाजी करतात आमच्या साईडला. तर खूप छान झाली होती भाजी ही, एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कांदा वगैरे परतून झाल्यानंतर त्याच्यामध्येच मी तिखट, हळद आणि गरम मसाला टाकणार आहे. आणि भाजी सुकी बनवणार नाही आहे, तर सरबरीत बनवणार आहे. मसाला टाकून झाल्यानंतर थोडंसं लगेच टमॅटो टाकणार आहे आणि बटाटा टाकून देणार आहे. खाली वर परतवून घेणार आहे चांगलं, मग नंतर वरून पाणी देणार आहे. आपला कांदा थोडासा होत आला आहे, तर त्याच्यामध्ये अद्रक आणि लसणाचं थोडंसं पेस्ट टाकणार आहे वाटून. अद्रक लसणाची पेस्ट टाकल्यामुळे चव आणखीनच खूप छान वाढते. थोडंसं अद्रक घेतलं, फ्रीजमध्ये होतं, भरपूर आणून ठेवलेलं आहे चिऊच्या पप्पाने. तर अद्रक पण टाकते थोडंसं त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे चव वाढते भरपूर. लग्नांच्या भाज्यांमध्ये अद्रक लसूण जास्त वापरतात, अद्रक लसूण आणि कांदा, त्याच्यामुळे भाज्यांची चव जास्त वाढते. आता माझं झालेलं आहे ते फोडणी, त्याच्यामध्ये हळद तिखट टाकलेला आहे आणि थोडासा गरम मसाला टाकलेला आहे. ते चांगलं परतवून घेते, मग त्याच्यामध्ये टमॅटो आणि नंतर मग बटाटे टाकणार आहे, ते पण चांगलं परतवून घेणार आहे आणि मग पाणी टाकणार आहे वरून. दिसायला भाजी एवढी भारी दिसत आहे, तर ती चवीला खूपच भारी झालेली होती. त्याच्यामध्ये नंतर आता मीठ आणि कोथिंबीर टाकणार आहे, शेंगदाण्याचं कूट टाकून झाली भाजी. आणि थोडंसं शिजवून घ्यायचं आहे एक 5 मिनटं. आपली भाजी रेडी झालेली आहे. आणि चवीला भन्नाट लागते बरं का, खरंच खूप छान होते भाजी, सरबरीत भाजी. जास्त पातळ पण बनवायची नाही आणि जास्त घट्ट पण बनवायची नाही, मीडियम बनवायची. हे बघा, माझ्याकडे कोथिंबीर आणून ठेवलेली होती, फ्रीजमध्ये निवडून ठेवलेली होती, तीच घेतलेली आहे. धुवून स्वच्छ करून चिरून घेते. दिसायला भाजी भारी दिसत होती आणि चवीला तर खूपच छान झालेली होती. रंग वगैरे परफेक्ट आला होता. आता त्याला बारीक करून ठेवलेला आहे. आणि इथे मी भांडे घासून घेत आहे, सकाळची भांडे. भांडे स्वच्छच होते खालचे टोपल्यातले, पण त्याच्यामध्ये नाही का माझ्याकडून पीठ पडलं गेलं, त्याच्यामुळे त्याचा खराब वास येत होता भांड्यांचा वगैरे, म्हणून परत ती पण भांडे घेतली आहे धुवायला आणि धुवून घेतली ती पण भांडे स्वच्छ.
मला भरपूर असं म्हणजे देवाची सेवा वगैरे असं करूशी वाटतं, देवाचं देवपूजा वगैरे असं भरपूर असं मनाला आवडते, खूप छान वाटतं करायला. पण घरात जागा नसल्यामुळे मग ती थोडंसं प्रॉब्लेम होतो जागेचा वगैरे, परत देवारा वगैरे नसल्यामुळे. मग जेवढं आहे त्याच्यातच मग करते, मन समाधानी करते. असं वाटतं नाही का स्वतःचं घर असल्यास आपलं देवारा वगैरे राहिलं असतं, पण स्वतःचं घर कधी व्हायचं काय माहिती, देव जाणे. स्वामींनी जर मनात आणलं तर ते पण होईल आपलं स्वतःचं घर. तुमच्याशी बोलता बोलता माझे भांडे पण इथं जवळपास झालेले आहेत. किचन सगळं आवरून घेतलेलं आहे, फक्त चपात्या टाकायच्या आहेत. भाजी झालेली आहे, दूध गरम झालेलं आहे, चपात्या टाकायच्या आहेत. चपात्या टाकून आताच नाही टाकणार आहे चपात्या, थोडंसं मुलांना आंघोळ वगैरे घालते. मुलांना आंघोळ घातल्यास माझं अंग ओलं होतं, त्याच्यामुळे त्यांना आधी आंघोळ घालून घेते, मग मी करते. त्याच्यामुळे मग माझं पण अंग ओलं होत नाही आंघोळ केल्यानंतर. मग तुम्हाला नंतर भेटते मी चपात्या वगैरे करताना आंघोळ वगैरे करून. इथे माझी भांडी ऑलमोस्ट डन झालेली आहेत. स्वतःचं घर होण्यासाठी काही सेवा असतील तर प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे पहा माझे भांडी झालेली आहेत. आता इथे मी भेटली आहे, आंघोळ करून आली आहे, तर चपात्या टाकत आहे. चपात्या करायच्या आहेत. पीठ मळून घेतलेलं होतं आधीच, पीठ मळून वगैरे ठेवलं होतं. हे बघा चपात्या लाटते आणि चपाती मस्त फुगतात, कणिक भिजली असल्यामुळं चपाती छान फुगले होते. तुम्ही पाहू शकतात खूप छान फुगली होती चपाती. इथे जवळपास माझ्या चपात्या 4-5च चपात्या करायच्या होत्या, जास्त करायच्या नव्हत्या मला. चपात्यांना पण तेल मी हातानेच लावते, चमच्याने उलथण्याने नाही लावत इथं, तर मी हातानेच तेल लावून घेते ते चपात्याला वगैरे. तव्यावरच्या चपात्याला पण मी हातानेच लावते. ते मला हाताने लावल्यासच बरं वाटतं की हातचा तेल सगळीकडे लागलं असं वाटतं, नाही तर उलथण्याने लावल्यास, चमच्याने लावल्यास ते एकीकडे लागते एकीकडे लागत नाहीत, मग ते मला आवडत नाही. त्याच्यामुळे ते मी चमच्याने उलथण्याने नाही लावत, तर हातानेच लावते सगळीकडे. सगळीकडे व्यवस्थित बरोबर प्रमाणात लागलं जातं ते. हे बघा किती टम्म अशी चपाती फुगलेली आहे, किती टम्म फुगले कणिक भिजल्यामुळे. चला तर भेटते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. प्लीज व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चांगले चांगले कमेंट लिहा. तुम्ही व्हिडिओ बघता पण व्हिडिओला लाईक करत नाहीत, कमेंट करत नाहीत, त्याच थोडंसं वाईट वाटतं. म्हणून व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा आणि चांगले चांगले कमेंट लिहा.
आहे भांडे वगैरे सर्व घासून वगैरे झालेले आहेत. टायमिंग दाखवते तुम्हाला किती वाजलेले आहेत आज जेवायला. फक्त सकाळी चहा पिऊन 1 वाजून गेलेले आहेत.